अंगावरती खेळत होते. परब्रह्म निष्काम तोहा गौडिया घरी. यशोदा मातेला झोप लागलेली होती. भगवान परमात्मा शेजारी होते. त्या गवळणीने देवाला पाहिलं. आता पाहिलं ना देवाला तू, मग जा ना, जाऊन सांग त्या रोहिणी मातेला की मुलगा झालेला आहे, नंद बाबाच्या घरी लल्ला जन्माला आलेला आहे. पण सांगितलं नाही. देवाला उभं राहून पाहते. बाई ही गवळण केव्हाची गेली आहे पण अजून काही परत येत नाही बाई. मग दुसरी गवळण पाठवली, तेही पाहत राहिली. मग तिसरी गवळण पाठवली, तेही पाहतेत महाराज. पाहता पाहता ज्या वेळेला देवाला वाटलं मी जो जन्माला आलो आहे माझं तेज कमी केलं पाहिजे, नाहीतर ही गवळण निरोप सांगण्याकरता जाऊ शकत नाही. म्हणून भगवान परमात्म्याने आपलं तेज कमी केलं, आपली माया कमी केली आणि त्या गवळणीला पाहिलं, अरे बापरे, नंद बाबाच्या घरी मुलगा जन्माला आलेला आहे. ती गवळण धावत सुटली रस्त्याने. बाई बाई
बाई गवळण बाई गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
हे गवळण हे गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण बाई गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
हे बाई गवळण हे गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदेला. हे गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
एक धावते एके बळे वाटे ताते सोंड बळे.
एक धावते एक पुढे वाटे ताते सोंड बळे.
धावते एके बळे वाटे ताते सोंड बळे.
एक धावते एक पुढे वाटे ताते सोंड बळे. हे गवळण हे गवळण
सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
हे गवळण हा गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
बल झाले दाती जने लागले.
वाट भरोनिया ताती मुक्ता करी
भरोनिया ताते आता घरी झाले झाले.
वाट भरोनिया ताती मुक्ता घरी झाली
गवळण राम गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदे.
हे गवळण, हे गवळण सांगते गवळणीला पुत्र झाला यशोदे. गवळण सांगते गवळणीला
पुत्र झाला यशोदेला.
तुम्ही कीर्तन भरपूर ऐकले, काल्याचे बी ऐकलं, संगीतमय कालाने ऐकला तुम्ही. अजून आनंद आहेत महाराज.